नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. आज मित्रांनो टॉप क्वालिटीचे वस्त्र आलेले आहेत. एक रंगी कलरबाज वासरं ज्यांना कोणालाही पसंत आहेत त्यांच्यासाठी वासरं आलेले आहेत. मित्रांनो दाताला वासरं दोन्हीही आदत आहेत, कामाला संपूर्ण चालू आहेत. शेती कामाला, बैलगाडीला वगैरे कामाला वगैरे संपूर्ण चालू आहेत मित्रांनो. बैलगाडीला कामाला <clears throat> जर वासरं खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय मित्रांनो, आदत आहेत, दाताला वगैरे आदत आहेत, शेती कामाला संपूर्ण चालू आहेत. बांधू नका, बांधू नका, एक मिनिट बांधू नका, एक मिनिट राहू द्या.
एकटा असल्या तीस बत्तीस जोड्यात सारखीच गुढी दिसते.
हम्म गर्दी पहा मित्रांनो, खोंड बघायला अख्ख्या बाजारामध्ये इतकं टॉप क्वालिटीचे वासरं नाहीत. पूर्ण बाजारामध्ये हिरापूरच्या एकही जोड अशी नाही, इतक्या क्वालिटीचे वासरं आहेत. तांबडे मोरे, बेरड खिलार. आज हिरापूरमध्ये पाहताय मित्रांनो, बैल खरेदी करण्यासाठी किती गर्दी जमलेली आहे. इतकी गर्दी जमली आज एका बैल जोडीसाठी, पण सौदाच व्हायला नाही बैलांचा. लय गर्दी जमली बैलांच्या सौद्यासाठी, परंतु मित्रांनो बैलांचा सौदाच व्हायला नाही ते अजून. पाहताय गर्दी, हा बघा ही आहे का, किती गर्दी आहे, सौदाच व्हायना गेलाय पण बैलाचा. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. आजचे हिरापूरचे बैलांचे बाजारभाव पाहणार. ओ काय सांगितले ह्याचे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. दाताला
नुसत्या कोण्या पाडून उभी.
कोण्या पाडून उगविल्यात, म्हणजे सहा दात होता, आत्ता कोण्या पाडल्यात मित्रांनो. मधल्या जोडीचे
चार दात सहा दात.
कोणता चार दात?
पांढरा चार आहे, कोसा सहा आहे.
कोस असा आहे.
हो, एक पाच.
ह्यांचे काय सांगितले? एक पाच. ह्या मधल्या जोडीचे दोन दात चार दात, ह्यांची काय सांगितली?
दोन चार. हो, त्यांची एक पंचवीस.
एक पंचवीस.
चार सहा.
चार दात सहा दात, त्यांचे किती?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. आणि या सुट्ट्याचे
त्यांनी कुण्या पाडून उभी.
कोण्या पाडून उगविल्यात,
त्याची पंच्याऐंशी.
त्याचे पंच्याऐंशी.
गेलं एखाद्याची कुठं तर जायचं त्या.
हे जोडीत आहेत का सुट्टे सुट्टे आहेत?
ती जोडी.
पलीकडचे हे सुट्टा आहे समजा.
हा, हे सुद्धा.
ह्याचे काय सांगितले?
हे सांगायला पासष्ट येत.
पासष्ट हजार. सहा दात.
हा, सहा.
ह्या जोडीचे काय सांगितले?
सहा दात करतात.
कोणता कडदात? अलीकडचा का?
घेऊ हा.
पलीकडचा सहा दात.
सहा.
सहा दात कडदात. ह्यांचे किती?
एक एक्कावन्न.
एक लाख एक्कावन्न हजार.
एक्कावन्न.
बर. हे हे जे किती सांगितले सुट्ट्याचे?
पस्तीस.
पस्तीस. बर.